पैठण तालुक्यातील फारोळा येथील सागर वाईन शॉपला अनधिकृत पद्धतीने नाहरकत प्रमाणपत्र फारोळा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका श्रीमती तुपे यांनी दिला असल्याचा आरोप करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी ग्रामस्थ पांडुरंग विष्णू गायकवाड यांनी पैठण पंचायत समिती कार्यालयासमोर अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. ग्रामसेविका तुपे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत ग्रामसभेच्या तारखा मागे पुढे करत ऐनवेळी येणाऱ्या विषयांना खालीवर करून सागर वाईन शॉपला अनधिकृत पद्धतीने ना हरकत प्रमाणपत्र दिले आहे असा आरोप करून ग्रामसेविका तुपेंच्या या कारभारामुळे परिसरातील कामगार शेतकरी व्यसनधीत होत चालले असून परिसरात गुन्हेगारीचा प्रकार वाढत चालला आहे. या ठिकाणी दोन खुनाच्या घटना देखील घडल्याचं गायकवाड यांनी सांगितलं आहे. या प्रकरणी केलेल्या तक्रारीवरून प्रकरणात चौकशीचे आदेश झालेले असताना चौकशी अधिकारी वेळ मारून नेत असल्याचा आरोप देखील गायकवाड यांनी आपल्या तक्रारीत केला आहे. आणि या प्रकरणात सखोल चौकशीच्या मागणीसाठी आपण चौदा डिसेंबर पासून पंचायत समिती कार्यालयासमोर त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असल्याचं उपोषणकर्ते गायकवाड यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे.
मागील सात ते आठ महिन्यापासून सदर प्रकरण दाखल केलेलं आहे आणि फारोळ्याच्या ग्रामसेविका श्री तुपे यांनी जो अ, अहवाल अ, विषयपत्रिकेमध्ये विषय नमूद केलेला नाही, तो विषयपत्रिकेत विषय नमूद करायला पाहिजे होता. इथले विस्तार अधिकारी श्री गवळी यांच्याकडे चौकशी होऊन सदरील दोन महिने झालेले आहेत, तरीही त्यांनी चौकशी केलेली नाही. ही चौकशी अहवाल तयार करून त्यांनी समाधानकारक आमच्याकडे देण्यात यावा, अन्यथा हे इथून पुढचं जे आंदोलन राहील हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन राहणार आहे. कारण सदरील प्रकरणामध्ये काही राजकीय अ, पुढाऱ्यांनी हस्तक्षेप केला असल्यामुळे अधिकाऱ्याला सुद्धा तिथं अ, विस्तार अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अ, प्र- सदरील प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्याला आणि चौकशीला विलंब लावण्यात आलेला आहे. जर समजा पुढील अ, प- याच्यात अ, जे आंदोलन जर अ, चिघळलं तर याला सर्वस्वी पंचायत समिती ही सर्वस्वी जबाबदार राहणार आहे.
नेमके तुमच्या मागण्या काय?
माझी मागणी आहे की विषयपत्रिका जी ग्रामसभेचा ठराव झालेला आहे त्या विषयपत्रिकेमध्ये विषय नमूद करण्यात आलेला नाही. ह्या वाईन शॉपीचा सागर वाईन शॉपीची फारोळ्याची आहे त्याच्यामध्ये आणि एक महिने अगोदर अर्ज असताना तो ऐनवेळेचा विषय घेण्यात आलेला आहे.
हां.
आणि माझी मागणी आहे की त्या ग्रामसेविका ज्या आहेत सदरील प्रकारामध्ये दोषी आढळल्यास त्यांना निलंबित करण्यात यावं आणि बडतर्फ पण करण्यात यावं आणि त्यांचे प पदोन्नती पण थांबवण्यात यावी.
Gautam Bankar, M C N news, Paithan.